नमस्कार, Daily view Marathi बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
विणकामाच्या क्षेत्रात नित्य नवीन प्रयोग करणाऱ्या आशा पत्रावळी यांनी जापनीज विणकाम पद्धतीचा वापर करून वेगवेगळ्या 166 लोकरीच्या वस्तू तयार केल्या असून त्याची दखल इन्क्रेडिबल बुक ऑफ रेकॉर्ड्सने घेतली आहे. जापनीज विणकाम पद्धतीचा वापर करून त्यांनी 3 महिने ते 3 वर्षापर्यंतच्या बाळासाठी विविध प्रकारची आकर्षक रंगाची खेळणी, शाल आदी वस्तू तयार केल्या आहेत. विविध रंगी लोकरीच्या या वस्तू लहान मुलांच्या बरोबरच मोठ्यांनाही भुरळ पाडतात. इन्क्रेडिबल बुक ऑफ रेकॉर्ड्सने याचे प्रमाणपत्र आणि ट्रॉफी आशा पत्रावळी यांना दिली आहे. गेल्या 35 वर्षाहून अधिक काळ लोकरीचे विणकाम करत असलेल्या बेळगावच्या आशा पत्रावळी यांनी आपले वैशिष्ट्यपूर्ण स्थान निर्माण केलेले आहे. दररोज काहीतरी नवीन प्रयोग विणकाम करण्यात करायचा अशी त्यांची शिस्तता आहे. केवळ दहावीपर्यंतचे शिक्षण झालेल्या आशा पत्रावळी यांनी विणकाम या विषयावर सहा पुस्तके लिहिली आहेत, हे कौतुकास्पद आहे. वेगवेगळे पक्षी, फुले, फळे, कार्टूनची विविध पात्रे अशा विविध प्रकारच्या वस्तू लोकरीचे विणकाम करून आशाताईंनी तयार केल्या आहेत. कोणत्याही प्रकारचे फक्त डिझाईन पाहिले की त्यावरून ते डिझाईन वापरून लोकरीचे स्वेटर तयार करण्याचे कौशल्य त्यांनी विकसित केले आहे. रशियन पॅटर्नचे स्वेटर केवळ चित्र पाहून त्यांनी तयार केली आहेत. याशिवाय लहान मुलांचे विविध प्रकारचे सॉक्स, टोप्या, स्वेटर त्यांनी तयार करून प्रदर्शन देखील भरवले आहे. बेळगाव, गोवा, कोल्हापूर येथे त्यांची लोकरीच्या वस्तूंची प्रदर्शने भरवली आहेत. अनेक शाळा आणि कॉलेजमध्ये विद्यार्थिनींना लोकरीच्या विणकामाचे प्रशिक्षण देऊन त्यांना शिकताना अर्थार्जन करण्यासाठी मदत केली आहे. अनेक गरीब महिलांना विणकाम प्रशिक्षण देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभा राहण्यास मदत केली आहे. अनेक संस्थांनी त्यांच्या कार्याची दखल घेऊन पुरस्कार देऊन गौरवलं आहे. दक्षिण महाराष्ट्र जैन सभेने देखील त्यांना पुरस्कार देऊन गौरवलं आहे. लिम्का बुक ऑफ रेकॉर्डसह अनेकांनी त्यांची दखल घेतली.
नमस्कार सगळ्यांना. हा अभ्यास मी जपानचा अभ्यास केला आहे, हा सगळं टॉईचे. आणि मेन म्हणजे ह्याच्यात फार फरक आहे सगळं आणि हे आपल्या इंडियामध्ये अजून कोणीही केलेलं नाही आहे. हे सगळे बेबी स्कार्फ आहेत, जे टॉईज पण आहेत ह्याच्यात आणि परत दुधाच्या बाटल्याचे रिंग आहेत. आईस्क्रीम जे आपण काड्या फेकतो त्याच्या मी त्याच्या बाहुल्या तयार केलेल्या आहेत आणि परत पाळण्यातल्या बाहुल्या तयार केलेल्या आहेत. मुलं आता लहान कसं प्लॅस्टिकच्या बाहुल्या असतात, ते त्यांच्या तोंडावरती पडतात, म्हणून मी विणकाम करून ह्या बाहुल्या तयार केलेल्या आहेत.
आणि हे अभ्यास कोणी अजूनपर्यंत केलेलं नाही आहे आपल्या इंडियामध्ये. मी सगळं अभ्यास करूनच हा जपानमध्ये स्टडी केले सगळं, कारण हे मिळत नव्हते मला कुठं, म्हणजे जे हे बेबी स्कार्फ केलेत हे कुठंही मिळत नव्हते मला. मग तिथं जाऊन मी सगळं स्टडी केले, मला मिळाले, मग मी तयार केले सगळा माल.
किती केले तुम्ही?
166 पीसेस आहे ते. इनक्रेडिबल बुक ऑफ रेकॉर्डनी त्यांची माहिती घेतली आणि मला प्राईज दिले त्यांनी.
हे तयार करण्यासाठी कोणा महिलांना कोणाला बोलवलं?
नाही नाही, माझं स्वतःच आहे सगळं, मी स्वतःच तयार केले सगळं.
किती दिवस
2 दिवसाला एक तयार होते, 4 महिने लागले मला.
ते कशाने तयार केलं तुम्ही?
हे उलचं आहे आणि त्याच्यात कापूस वापरलेला आहे, सिंथेटिक कापूस.
आपलं नाव
हां, वॉशेबल आहेत सगळे ते.
किती वर्षापासून येतं?
मी 40 वर्ष झाले आता मी करते हे. 6 पुस्तकं लिहिलेली आहेत मी.
अच्छा, यावरती तुम्ही पुस्तके किती लिहिला? पुस्तकं किती लिहिलाय म्हटलं?
6 पुस्तकं लिहिलेली आहेत मी स्वेटरची. नवीन आता मी 5 भाषेचा अभ्यास करून स्वेटर्स तयार करायला लागले. नवीन प्रकारचे ते आडवे स्वेटर्स आहेत, त्याच्या सॉक्स पण तयार होणार आहेत, तर ते 125 तयार करायला लागले. आता सुरुवात आहे माझा अभ्यास त्याचा.
याची मागणी कुठे होते?
मागणी फॉरेनला पण जातो आहे माल सगळा माझा, इथे इंडियात पण जातो आहे सगळा. जास्तीत जास्त बाहेर देशाला जातो आहे माझा जास्त.
तुम्ही कसं तुम्ही ऑनलाईन पाठवता?
नाही, ते येतात बघायला माझा माल आणि मी फेसबुकला जास्त घालते, त्यामुळं लोकांना माहीत होते आणि तुमची पब्लिसिटी.
मी स्नेहल मग्गावी.
मोठ्यांना बोलायला.
मी आशाताई पत्रावळींची विद्यार्थिनी. त्यांनी खूप छान आम्हाला स्वेटर्स, डॉल्स करायला शिकवले. खूप खूप कौतुक आहे त्यांचं आम्हाला. त्यांनी कसलाही विचार केला नाही शिकवताना आम्हाला एवढे स्वेटर्स एवढ्या बजेटमध्ये तुमच्या एवढं असं कधीही नाही. त्यांनी आम्हाला जे शिकवलं ते खूप बरंच काही त्यांनी शिकवलेलं आहे स्वेटर्स, डॉल्समध्ये. त्या कॅटरपिलर, परत त्याशिवाय स्कार्फ. त्यांचा अगदी म्हणजे अभ्यास इतका सुंदर आहे आम्हाला की कुठंही काही किती दिवसांनी जरी आम्ही आलो तरीसुद्धा ते आम्हाला शिकवत नाही, तुम्हाला शिकवतो केव्हाही या असं म्हणतात. तुमचा कोर्स पूर्ण झाला आहे, आता तुम्ही येऊ नका असं कधीच म्हटल्या नाहीत त्या आम्हाला. खूप वर्ष झाली आम्ही त्यांना ओळखतो आहे आणि त्यांचं कौतुक करण्यासारखं आहे की इतकं छान अभ्यास करतायत. रात्री ऑनलाईन त्यांनी रशियन, जपनीज आणि त्यांना इंग्लिश येत नाही आणि त्यांनी मॅट्रिकपर्यंत शिक्षण असूनसुद्धा इतका सुंदर अभ्यास करतायत. आम्हाला फार कौतुक वाटतं आहे त्यांचं. त्यांचं अभिनंदन करण्यासारखं आहे आणि त्यामुळं मी त्यांचं धन्यवाद. आम्हाला फार छान शिकवलं त्यांनी, याबद्दल अभिनंदन.
Hip hip hurray to. म्हणजे आम्हाला एक प्रकारचा बिझनेससुद्धा त्यांनी दिला आहे. आणि आत्ता जे त्यांना 166 आयटम्स करून त्यांना इनक्रेडिबल रेकॉर्ड मिळालं आहे, त्याच्याबद्दल त्यांचा खूप अभिमान वाटतो आम्हाला. आता हे मला वाटतं कितवं अवॉर्ड आहे मला लक्षात नाही आहे, पण खूप सुंदर त्यांनी आणि इतके कलरफुल टॉईज आणि कलरफुल फक्त लहान मुलांसाठी सगळे त्यांनी केले, स्कार्फ केलेत, पाळण्याला लावायची खेळणी केलेली आहेत. खूप सुंदर आणि कलरफुल. आम्हालाच इतकं अट्रॅक्शन वाटतं तर लहान मुलांना किती वाटेल ते. तर खूप सुंदर त्यांचं आणि त्यांचं अभिनंदन यासाठी. Thank you.
नमस्कार, मी कल्याणी काळे. मी गेली 10 वर्ष पत्रावळी मॅडमकडे स्वेटर, टॉईज शिकते आहे. मला स्वेटर फक्त येत होते, पण बाकी सगळं आंटीनी शिकवलं. आणि आंटी जे छोटे छोटे टॉईज किंवा बॉटल कवर्स, स्कार्फ ते जे सगळं करतायत, तर त्या आम्हाला स्वेटर शिकवत शिकवत त्यांनी स्वतः आमच्यासमोर केलेले आहेत. आणि एवढे एक एक पीस सुंदर आहेत ना की त्या करत असताना आम्हीच त्याच्यात प्रेमात पडलो. म्हणजे मोठी लोकच त्याच्या प्रेमात पडतायत म्हटलं छोट्या मुलांना तर अट्रॅक्शन असतंच. आणि बाटल्यांनी बाळं दूध पितात, पण नुसत्या बाटल्या दिला तर ते फेकतात. त्याच्याऐवजी त्यांनी त्याला रिंग करून त्याच्यावर टॉईज केले आहेत, त्यामुळे ते असे बघत बघत बाळं न रडता दूध पितात. त्यामुळे आया खुश असतात की ओके, एक बाटली दिली तर बाळ गपचूप पिल, दूध पिल आणि हे करा. आणि बाकी जे छोटे छोटे टॉईज आहेत ते 3 महिन्यानंतर बाळांना असे हातात उचलून ते खेळू शकतात. म्हणजे प्लास्टिकचे टॉईज जे तोंडाला लागतात किंवा बाळांना इजा होते, ते हे टॉईज घेतल्यानंतर लागत नाही आणि पूर्ण वॉशेबल आहे. तोंडात घातलं आहे तर त्याच्यात जे सिंथेटिक कॉटन आम्ही घातलं आहे मॅडमनी, म्हणजे तर ते हार्मफुल नाही आहे. पोटात गेलं तरी काय होत नाही आणि खराब झालं तरी ते आपण हँडवॉश नंतर वॉशिंग मशीनमध्ये धुवू शकतो आणि इझीमध्ये वाळतात. म्हणजे 2 दिवस असं पाणी राहिलं आहे त्याच्यात तसं काही होत नाही. आणि स्कार्फ तर आहेत ते सगळे युजफुल, म्हणजे मोठ्यांना पण आहेत, लहानांना पण आहेत. आणि इथे छोट्या बाळांना पाळण्याच्या वरती जे आपण रिंगणं किंवा काय म्हणतो ते असं लावलं तर बाळं अशी खेळत खेळत म्हणजे झोपू शकतात. तशी हे टॉईज भरपूर केली आहेत त्यांनी. आणि ते करत करत 5 भाषांचा त्यांनी अभ्यासही केलेला आहे, आम्हालाही त्या सांगत असतात. आणि खूप लेडीजना त्या अशा इन्करेज करतात की तुम्ही घरी बसू नका, काहीतरी करा. वेळ फालतू TV serial बघण्यापेक्षा किंवा तुमचं तुम्ही काहीतरी इन्कम करू शकता, अशा ह्यानी त्या आम्हाला लेडीजना खूप सपोर्ट करतात.
आणि आमच्या सगळ्यांकडनं मी त्यांना thanks देते की त्या आम्हाला इन्करेज करून तुम्ही तुमची कला बाहेर करा आणि शिकवत शिकवत तुम्ही इन्कमही करू शकता. हा त्यांचा मेन उद्देश आहे की बायकांनी आता घरी नाही बसायला पाहिजे, कारण खूप लोक असे असतात की हाऊसवाईफ आहे तर त्यांच्याकडे काय वेगळ्या दृष्टीने बघतात, पण त्या तुम्ही हाऊसवाईफ आहात तर हे तुम्ही स्वेटर्स आणि हे करून इन्कम थोडा ना थोडकं करू शकता, असं त्यांचं मत आहे. त्यामुळे मी आंटी.